नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्ताना सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इथं डाळ शिजवून घेतलेली आहे मी. इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा असं घेतलेलं आहे. त्यात थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. आता हे पीठ आहे ना व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेलाचा हात थोडा जास्त लावायचा, म्हणजे थोडं तेलाचं प्रमाण जास्त वापरायचं आहे. आता पीठ मळून झालं की असं साईडला ठेवून द्यायचं. पाहू शकता आपलं पीठ जे आहे ना व्यवस्थित असं अगदी मऊ लुसलुशीत झालेलं आहे. तेल पण मी थोडं जास्त प्रमाणात लावलेलं आहे. तेल थोडं जास्त लावलं की पोळ्या आपल्या छान. डाळ शिजलेली आहे. आता आपल्याला ही डाळ आणि त्याचं पाणी वेगवेगळं करून घ्यायचं चाळणीमध्ये ठेवून. या पाण्याची आपल्याला आमटी बनवायची आहे आणि आता ह्याचं डाळीचं पुरण बनवायचं आहे. तर आता इथं बाजूला काढून घेतलं चाळणीमध्ये मी. आता कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यात आपल्याला ही जी शिजवलेली आहे ती डाळ टाकून घ्यायची. आता साखर आणि मी गूळ दोघांचा वापर केलेला आहे, तुम्ही फक्त गुळाचा वापर करू शकता. जेवढं लागणार आहे प्रमाण तेवढं टाकून घ्यायचं. मी दोघांचं अर्ध अर्ध घेतलेलं आहे, म्हणजे जेवढा गूळ आहे तेवढीच साखर पण टाकली. आता वेलची पूड टाकायची, तुम्हाला जायफळ आवडत असेल तर जायफळ टाका. आता हे व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे शेवटी मी वेलची पूड टाकलेली आहे, बघू शकता. आता मिक्स झालेलं आहे. आता पुरण शिजलं कसं ओळखायचं, आपलं जे ह्या चमचा आहे तो असा उभा राहिला की समजायचं आपलं पुरण झालेलं आहे. तर आता हे आपल्याला आता हे वाटून घ्यायचं आहे. तर इथं पुरणाची जी चाळण घेतलेली आहे त्याच्यावरती ठेवून थोडं थोडं करून आपल्याला हे असं स्मॅश करत जायचं आहे, म्हणजे आपलं जे पुरण आहे ते खाली पडत जातं. तर या पद्धतीने केलं तर लवकर होतं. आता बघू शकता आपलं इथं पुरण असं झालेलं आहे. तर आता आपण पोळ्या बनवायला घेणार आहोत. तर आपलं पीठ झालेलं आहे, पुरण पण झालेलं आहे. तर बघा इथं पीठ आता घेतलेलं आहे मी. छोटासा गोळा घ्यायचा, जेवढं पीठ घ्याल तेवढंच पुरण घ्यायचं असतं, म्हणून लिंबा एवढाच गोळा घ्यायचा पिठाचा आणि तेवढंच पुरणाचा पण. आता व्यवस्थित असं दाखवल्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आपल्याला आणि हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्त घाई करायची नाही लाटताना. जसं चपाती लाटतो त्या पद्धतीने नाही लाटायचं आहे. चपातीला कसं आपण थोडंसं ताकद लावून लाटत असतो, तर पोळ्यांना एकदम हलक्या हाताने लाटायचं, म्हणजे त्या तुटणार नाहीत. तर आता माझं असं लाटून झालेलं आहे. आता आपण भाजून घेऊया. तर इथं तवा ठेवलेला आहे, त्याच्यात पोळी टाकून घेऊया. तर दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित असं तेल किंवा बटर लावून आपल्याला किंवा तूप लावून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मी इथं तुपाचा वापर केलेला आहे. तर मस्त अशा टम्म आपल्या फुगलेल्या अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. साधी सोपी अशी रेसिपी आहे. या होळीला तुम्ही नक्कीच ट्राय करा या पद्धतीने. आता बघा आपली पोळी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर आता सर्व पोळ्या अशाच बनवून घेते मी आणि मग भेटते तुम्हाला. तर तिथं पोळ्या सर्व अशा बनवून झालेल्या आहेत आपल्या, पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत अशा पोळ्या झालेल्या आहेत. तर या पद्धतीने तुम्ही बनवलं तर तुमच्यासुद्धा बिघडणार नाहीत. आपले असं पुरणपोळी पूर्ण जेवणाचं ताट. तर कशी वाटली रेसिपी?